उद्याचा अमृत काळ नसून मरण काळ येणार आहे, प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांचा कार्यकर्ता बैठकीत खरमरीत प्रश्न. अंग चोरून लढाई लढता येणार नाही कारण त्याचा पराभव होते म्हणून प्रस्थापित व्यवस्था समाजाला डायरेक्ट मारत नाही तर डायवेड करून मारत आहे. ज्याचा वर्तमान नाही त्यांचा भवित्व नाही, तेव्हा समाजाला पुढे घेऊन जाण्याची भूमिका लोकस्वराज्य आंदोलनाची असणार आहे, असा प्रश्न प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी आयोजित कार्यकर्ता बैठकीत उपस्थित केला आहे. सामाजिक कार्यकर्ते डी के पवार यांनी आयोजित केलेल्या नायगाव शहरातील राजर्षी शाहू नगर येथे लोकस्वराज्य आंदोलनचे रावसाहेब पवार, प्राध्यापक रामचंद्र भरांडे, डॉक्टर शंकर गड्डमवार, व्ही जी डोईवाड, शेषराव रोडे, गणपत रेड्डी, धोंडोपंत बनसोडे, शिवाजी गायकवाड, चांदू झुंजारे, बापूराव देवकांबळे यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. वीस न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
आहे. सर्वांना जय लहुजी, जय भीम. आज अ, नायगाव शहरामध्ये प्राध्यापक गड्डमवार सर यांच्या निवासस्थानी लोकस्वराज्य आंदोलनाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये देशामध्ये जे काही प्राप्त स्थिती आहे त्या स्थितीचा सगळा आढावा घेऊन येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत लोकसभेच्या, त्या निवडणुका या ई व्ही एम मशीनद्वारे न होता बॅलेट पेपरद्वारे व्हाव्यात अशा प्रकारचा प्रामुख्यानं एक ठराव घेण्यात आला. यासाठी की जर परत या देशामध्ये संघ विचाराचे धर्मांध शक्ती जर सत्तेवर आली तर डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी अतिशय कष्टातून लिहिलेले जे संविधान आहे त्या संविधानातले सगळे जे काही फंडामेंटल राईट्स आहेत ते ते सगळे उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी या सरकारकडून मोठ्या प्रमाणात होईल. नव्हे, पूर्णतः लोकशाही संपुष्टात येईल, संविधान हटवल्या जाईल आणि त्या ठिकाणी मनुस्मृती प्रस्थापित करून मनुस्मृतीचा अंमलबजावणी केली जाईल, अशा प्रकारचा धोका येणाऱ्या काळामध्ये आम्हाला दिसतो आहे. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडणार आहोत. त्याची सुरुवात म्हणून सात मार्च रोजी नायगाव तहसीलवर हजारो स लोकांचा नागरिकांचा मोर्चा लोकस्वराज्य आंदोलनाच्या माध्यमातून काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये बहुसंख्य नागरिकांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन आम्ही या ठिकाणी करीत आहोत.